आपल्याला सर्वांना निमंत्रित केलेलं आहे. अतिशय धक्कादायक म्हणजे अतिशय धक्कादायक बाबी आमच्या निदर्शनास आलेल्या आहेत. ज्यांनी या राज्याचं मुख्यमंत्रीपद भूषवलं, देशाचं संसदीय कामकाज राज्यमंत्री म्हणून त्यांनी पद भूषवलं, अशा व्यक्तीला काँग्रेस पक्षानं त्या ठिकाणी त्या समितीचं महाराष्ट्राचे अध्यक्ष केलं, परंतु त्यांच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष या कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये दुबार मत मतदाराच्या माध्यमातून अनेक वेळा ह्या निवडणुका त्यांनी जिंकलेल्या आहेत. आणि त्या कशा जिंकल्या, त्या दुबार मतदानाची आम्ही सुरुवात नुसती केल्या अवलोकन करण्याची, तर सुरुवातीलाच इतक्या भयानक नावं आमच्यासमोर आलेत, ते आपल्यासमोर प्रेझेंटेशन विथ प्रूफ पुराव्यासह आपल्याला या ठिकाणी देण्यासाठी आजची ही प्रेस आम्ही आयोजित केलेली आहे. यानंतर पुढील जे आमचे कामकाज आहे ते नाना स्लाईडच्या माध्यमातून नंतर.
एकत्र सगळ्यांना नमस्कार. आपण सगळेजण परवा एकत्र भेटलो होतो आणि जी चर्चा महाराष्ट्रामध्ये चालल्या, जी चर्चा आता ग्रामीण भागातल्या चौकापर्यंत सुद्धा आल्या, बोगस मतदान, दुबार मतदान कशा पद्धतीनं केलं गेलं आणि माजी मुख्यमंत्र्यांच्या टाइम्स ऑफ इंडियातल्या म्हणजे त्या वृत्तपत्रामध्ये काही मुलाखती त्यांनी दिल्या, त्या त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की मी शंभर गावचा कराड दक्षिणमधला सर्वे केला आहे आणि नंबर ऑफ वोट्स त्याच्यामध्ये चोरी झालेली आहेत. आता मतदान चोरी म्हणजे काय हा मी मी परवा प्रातिनिधिक स्वरूपात मांडलं होतं की बाबा जेवढे मोठं नेतृत्व ज्यांनी देशाचं केलं, ज्यांनी राज्याचं केलं, त्यांनी किमान आपलं घर स्वच्छ ठेवणं हा एक साधारण मुख्य विषय आहे. आणि मग त्यांच्याबरोबर सातत्यानं तीस चाळीस वर्ष काम करणाऱ्या जर व्यक्तीचं पी एचं मतदान जर दुबार असेल, आणि हो मी आपलं अजून एका विषयाकडे लक्ष वेधू इच्छितो की ज्या वेळेला आमचे आवळकर साहेब माननीय प्रांतांना भेटायला गेले त्यावेळेला माननीय प्रांत अधिकारी, निवडणूक अधिकारी आहेत तालुक्याचे, त्यांनी काय सांगितलं, तुमचं मत दोन ठिकाणी आहे. समजा ते वाठारचे आहेत, समजा मी सैदापूरचा आहे, माझं मत सैदापुरात आहे, माझं मत कराडात कसं लागलं? Because मीच तो सात नंबरचा सहा नंबर सहा सात आठ त्यामधला पहिला फॉर्म भरला आणि माझं मत लागायसाठी मी मतदान अधिकाऱ्यांच्याकडं मग बी एल ओ असतील किंवा ऑनलाईन असेल मी प्रक्रिया केली, आयदर ती माझ्या मोबाईलवरून केली असेल किंवा कुठल्या तरी सेतू केंद्रातून केली असेल, माझं मत कराडात आलं. माझी जबाबदारी आहे की पहिलं मत माझं जिथं आहे तिथलं रद्द होऊन एक प्रातिनिधिक स्वरूपात आपण समाजाचं नेतृत्व करतो म्हणून ही आपली जबाबदारी आहे. मतदाराची सगळ्या जबाबदारी असं मी म्हणत नाही. मग आता हा झाला पी ए. आता हे जर तुम्ही बघितलं तर हे तर मग आणखी ते या पुढचं भयानक निघालं.
चव्हाण साहेबांचं जे घर आहे ते पृथ्वीराज बाबांचं पाटण कॉलनीमध्ये आहे आणि त्याचा काहीतरी दोनशे त्रेचाळीस क वगैरे असा काहीतरी नंबर आहे. अंडर वन रूफ पंधरा ते सोळा मतदारांची तिथं नोंदणी आहे. आता ती नोंदणी त्यांच्या कुटुंबातली असेल, हंड्रेड पर्सेंट असेल, आमचं काही त्याबद्दल मत नाही की त्यांनी दुसरी बाहेर आणली आणि तिथं मतदान नोंद केली.
नो
परंतु एकाच कुटुंबातल्या एका माणसानं किती ठिकाणी मतदान मतदान केलंय असा आमचा आरोप नाही, मतदान केलंय असं तिथले स्थानिक लोक सांगतात.
नाही, मतदान केलंय.
मग हे मतदान करायची प्रक्रिया मी जरा आपली स्लाइड चालू करा. या स्लाइडमध्ये पहिला त्यांचा जो आपल्या माजी माननीय चव्हाण साहेबांचा जो पुतण्या आहे, आता हा पुतण्या जबाबदार माणूस आहे. तो कसा, तर तो चव्हाण साहेबांचा विधानसभेचा प्रतिनिधी होता, इलेक्शनचा निवडणूक मुख्य निवडणूक प्रतिनिधी, त्याचं नाव इंद्रजित चव्हाण, इंद्रजित पंजाबराव चव्हाण.
निवडणूक मुख्य निवडणूक
आता त्यांचं मत एका ठिकाणी असणं हे आपल्याला म्हणजे असं काही
एक एक ती लाईट बंद करायला सांगा ना, कारण व्हिज्युअल.
ज्यावेळे माजी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज चव्हाण यांनी
नाही, आधी त्यांचं होऊ दे की व्यवस्थित व्यवस्थित होऊ दे सगळं.
हा उद्या माझा समजा पहिलं चालू करा, त्याच्यामध्ये इंद्रजित पंजाबराव चव्हाण माजी मुख्यमंत्र्यांचे पुतणे, त्यांचं कराडला मतदान आहे, बूथ क्रमांक एकशे वीस, अनुक्रमांक नऊशे सतरा, त्याच्यावरती नाव आहे इंद्रजित पंजाबराव चव्हाण, तिथं वय आहे बावन्न.
त्यांचं होऊ दे.
त्यांचं कराडल्या कराडच्या नंतर
मलकापूर
मलकापूरला दोन नंबरचं बघा, बूथ क्रमांक एकशे एकोणनव्वद, मत अनुक्रमांक नंबर सहाशे चार, नाव आहे इंद्रजित पंजाबराव चव्हाण. तिसरं बघा, पाटण मतदारसंघामध्ये त्यांचं गाव आहे कुंभारगाव, कुंभारगावात इंद्रजित शिवराम चव्हाण, वय चोपन्न, वय एकावन्न, वय बावन्न, तिन्ही ठिकाणी वय वेगळे आहेत, तिन्ही ठिकाणचा फोटो मॅच होतो. तिसऱ्या ठिकाणी मात्र वडिलांचं नाव बदललेलं आहे.
चोरी केली
आता मतदान चोरी झालं का हे वडील चोरी झालं काय माहीत नाही मला, पण आता निवडणूक विधानसभेच्या लोक निवडणुकीला मुख्य निवडणूक उमेदवाराचा प्रतिनिधी असलेल्या
प्रतिनिधी नव, पुतण्या.
त्याने पुतण्या असणं नातं झालं,
नाही, प्रति प्रतिनिधी कागदो कागदोप नाही कागदोपत्री पुतणे
घरातलाच ना पुतण्या.
पुतण्या प्रतिनिधी होता, पण हे काय केले, हे तिबार झालं. आपली चालल्या परवापर्यंत चर्चा दुबारची, हे तिबार झालं.
दुबार.
त्यानंतर पुढची स्लाइड घ्या.
नेक्स्ट.
त्यांच्या मिसेस सौ आशा इंद्रजित चव्हाण, त्यांचं कराड दक्षिण माझा बूथ क्रमांक एकशे वीस वर नऊशे अठरा क्रमांकाला नाव आहे आशा इंद्रजित चव्हाण, घर क्रमांक खाली दिलाय, वय सत्तेचाळीस, महिला. दक्षिण मतदारसंघात मलकापूरला बूथ नंबर एकशे एकोणनव्वदला अनुक्रमांक नंबर सहाशे पाचला नाव आहे आशा इंद्रजित चव्हाण. आणि पाटण मतदारसंघामध्ये विधानसभेच्या कुंभारगावला नाव आहे आशाताई इंद्रजित चव्हाण. एका ठिकाणी चव्वेचाळीस, एका ठिकाणी शेहेचाळीस आणि एका ठिकाणी सत्तेचाळीस, तीन ठिकाणी वयाचा जो फरक आहे तो तिन्ही ठिकाणी, म्हणजे त्यांच्या मिसेसचं बी तीन ठिकाणी आहे, त्यांचं नुसतं त्यांचं असं नाही.
इंद्रजित चव्हाणांच्या आई श्रीमती शांतादेवी पंजाबराव चव्हाण त्यांचं कराडला हां कराडला मतदान आहे. बूथ क्रमांक एकशे वीस, अनुक्रमांक नंबर नऊशे सोळा, शांतादेवी पंजाबराव चव्हाण, वय सत्याऐंशी. आणि कराड दक्षिण मतदारसंघामध्ये मलकापूरला मतदान आहे. बूथ क्रमांक एकशे एकोणनव्वद, अनुक्रमांक नंबर सहाशे एक, शांतादेवी पंजाबराव चव्हाण. इथं शहाऐंशी आणि सत्याऐंशी असा वयामध्ये देखील फरक आहे. अभिजित इंद्रजित चव्हाण हे इंद्रजित चव्हाणांचे चिरंजीव आहेत. कराड दक्षिण मतदारसंघामध्ये त्यांचं दोन ठिकाणी मतदान आहे.
एकाच बूथवर
मलकापूर बूथ क्रमांक एकशे एकोणनव्वद दोन ठिकाणी, आठशे तीनला बी आणि आठशे पाचला बी.
एकाच बूथवरती
फोटो वेगवेगळे आहेत.
नाही, तिथं त्यांनी पत्ता वेगवेगळा दिलाय.
इंद्रप्रस्थ इंद्र एकाच ठिकाणी दोन वेळा.
आगाशिवनगर आणि इंद्रप्रस्थ बंगलो एकाच बूथवरती दोन ठिकाणी मतदान.
नेक्स्ट. चव्हाण साहेबांचे दुसरे पुतणे राहुल विजयसिंह चव्हाण त्यांचं कराड मतदार दक्षिण मतदारसंघात बूथ क्रमांक एकशे एकतीस वर पाचशे ब्याऐंशी क्रमांकाला नाव आहे राहुल विजयसिंह चव्हाण, घर क्रमांक तोच आहे दोनशे त्रेचाळीस ड सेवन, वय त्रेपन्न. तसंच सेम मतदान त्यांचं पाटणला आहे. बूथ क्रमांक तीनशे एकोणऐंशी, अनुक्रमांक चारशे अडुसष्ट, राहुल विजयसिंह चव्हाण आणि तिथं वय मात्र बावन्न आहे, कराडला वय मात्र त्रेपन्न आहे.
या ठिकाणी काही दिवसापूर्वी त्यांनी तिथं निवडणूक एक लढवलेली होती
पंचायत समितीला त्यांनी तिकडे निवडणूक लढवली कुंभारगावला आणि ते आता इथं कराडला राहतात. आता त्यांच्या मिसेस गौरी राहुल चव्हाण त्यांचं कराडला मतदान आहे एकशे एकतीस क्रमांकाला मलकापूरला, अनुक्रमांक चारशे चौऱ्याहत्तर, गौरी राहुल चव्हाण वय एकोणपन्नास आणि त्यांचं पाटणमध्ये मतदान आहे तीनशे एकोणऐंशी बूथ क्रमांक, अनुक्रमांक चारशे पासष्ट, गौरी राहुल चव्हाण इथं मात्र वय त्यांचं पंचेचाळीस आहे, कराडला एकोणपन्नास आहे. फारच फरक पडतोय. त्यांचं दुसरे पुतणे अधिकराव अण्णासाहेब चव्हाण त्यांचं मतदान दोन ठिकाणी, मलकापूरला बूथ क्रमांक एकशे एकतीस, अनुक्रमांक चारशे चौऱ्याऐंशी, अधिकराव अण्णासाहेब चव्हाण वय पासष्ट. त्यांचं सेम मतदान कुंभारगावला आहे, बूथ क्रमांक तीनशे एकोणऐंशी, अनुक्रमांक चारशे त्रेसष्ट, अधिकराव अण्णासाहेब चव्हाण, घर क्रमांक इथं बदलला आहे अडुसष्ट आहे वय, कराडला आलं की पासष्ट आहे. त्यांनी दोन तीन वर्ष फरक ठेवला. त्यांच्या मिसेस सौ मंगल अधिकराव चव्हाण त्यांचं मलकापूरला एकशे एकतीस बूथ नंबर, अनुक्रमांक एकशे बारा, पाटण बूथ क्रमांक तीनशे एकोणऐंशी, अनुक्रमांक चारशे साठ.
आणि
कराडला नाव आहे मंगल अधिकराव चव्हाण, वय आहे एक्केचाळीस आणि मंगल अधिकराव चव्हाण पाटणला मतदान करताना मात्र त्यांचं वय आहे छत्तीस, म्हणजे इथं जवळ छत्तीस चार चाळीस पाच वर्षापर्यंत. राजेश वसंतराव चव्हाण पुतण्याच आहे आपण. कराड दक्षिणमध्ये बूथ क्रमांक एकशे सदुसष्ट मलकापूर, अनुक्रमांक सहाशे अडतीस, त्यांचं नाव राजेश चव्हाण, वय बावन्न. कुंभारगावच्या पाटण मतदार पाटण मतदारसंघात कुंभारगावात बूथ क्रमांक तीनशे एकोणऐंशी, अनुक्रमांक चारशे एकोणपन्नास, इथं वय आहे छप्पन. ही काळजी घेतली त्यांनी वय प्रत्येक ठिकाणी बदलाची. आता मला ह्याच्यामध्ये आता एकूण ही पंधरा नऊ नऊ आहे,
नऊ नऊ
तसे एका घरावर पंधरा नोंद.
एका घरामध्ये पंधरा आहेत, पण ॲक्च्युली नऊ नाव आहेत.
एका का पंधरा नावं नोंद आहेत. नऊ नावं काही ठिकाणी दुबार आणि काही ठिकाणी तिबार अशी आहेत.
आता मला ह्याच्यामध्ये एकच सेकंद बोलायचं आहे. मोठ्या प्रमाणात काही ठिकाणी छापून आलं की अठ्ठेचाळीस हजार मतदार बोगस आहेत. मला परवा जसा विषय प्रातिनिधिक स्वरूपात मांडायचा होता तसा आज देखील हा विषय प्रातिनिधिक स्वरूपातच आहे. पण जे मेन खांब आहे त्या खांबाच्या अवतीभोवताला जर अशी घाण असेल तर आता समजा गजानन आवळकरांनी एक रीट दाखल केलं हायकोर्टामध्ये, त्याची परवा गुरुवारी काहीतरी सुनावणी झालेली. चव्हाण साहेबांनी एक रीट दाखल केलेलं आहे, त्यांच्या दोन्ही रीटमध्ये मुद्दे तेच आहेत. दुबार मतदान, दोन ठिकाणी मतदान आहे, दोन ठिकाणी मतदान केलेलं आहे. आता दोन ठिकाणी कसं करता येतं मला नाही माहिती. मग ते शाई काय पुसली का, तो कसा माणूस आला, त्याला धरलं नाही कसं, ऑब्जेक्शन कसं झालं नाही, हे विषय आहेत. माझं अत्यंत प्रामाणिकपणानं छोटंसं मत आहे की समाजाचं, विधानसभेचं, लोकसभेचं, राज्याचं अत्यंत प्रमुख पद भूषवलेल्या माणसांनी मग ही घरातली यादी बघितली नाही का? मग तुम्ही परवासारखं म्हणाल मग आमचं मतदान कुमारगावला आहे, मग कराडला कशाला लावलं? परत तुम्ही म्हणाल आमचं मतदान कराडात आहे, मग मलकापुरात कसं आलं? आता ह्या दोन तीन विषयात प्रांतांनी जी परवा सूचना केली ती काय आहे, मी जर स्वतः माझं आधार कार्ड, रेसिडेन्शियल पुरावा, प्रॉपर्टी कार्ड आणि माझ्या वयाचा पुरावा घेऊन मी जर सहा नंबरचा फॉर्म भरला तर माझं मत लागू शकतं. म्हणजे माझी काळजी मी घेतली पाहिजे ना. सैदापुरात मत आहे, मग मी तो गुन्हा केला आहे. माझं सैदापुरात मत असताना कराडात मत आहे, कराडात असताना मलकापूरला मत आहे. तसं मग इंद्रजीत चव्हाणसारख्या अति प्रमुख कार्यकर्त्यांनी विधानसभेच्या निवडणूक प्रतिनिधी म्हणून सह्या केलेत सगळीकडे, आणि त्या माणसानं अशा पद्धतीने हे करणं हे आम्हाला नैतिकतेला, कायद्याला धरून नाहीच आहे. माझं मत आहे नैतिकतेला धरून. तुम्ही नैतिकतेला धरून हे चुकीचं काम केलं आहे आणि मग दुसऱ्याला नावं ठेवणं, तुम्ही भाजपवाल्यांनी मतं वाढवली, निवडणूक बोगसगिरी केली, मतचोरी केली आणि तुम्ही निवडणूक जिंकली. माझा असा उभा दावा आहे की याच्या मागं झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ही कला वापरून तुम्ही मोठ्या प्रमाणात ह्या भानगडी केलेल्या आहेत. आणि याच्यामध्ये तुमच्या शेजारचे जर एवढे लोक सहभागी असतील घरातले, तर मग तालुक्यातले किती ठिकाणी केले असा आमचा आपला तुम्हाला सगळ्या मंडळींच्या समोर आमचा असा स्पष्ट यामध्ये सवाल आहे.
घरातले.
आत्ताच आपण जी स्लाईड बघितली या स्लाईडमध्ये साधारण नऊ मतदारांचे दुबार आम्ही पुरावे या ठिकाणी दिलेले आहेत आणि हे सर्व नऊ लोक माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचे नातेवाईक आहेत. आम्ही त्या ठिकाणी ते सुद्धा पाहिलं की एका कुटुंब एका घर नंबरवरती एका कुटुंबावरती किती नावं नोंद आहेत, तर त्या पाटण कॉलनी या ठिकाणच्या माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या घरावरती पंधरा नावं नोंद आहेत, ते सुद्धा आम्ही काढलेलं आहे. त्या पंधरा नावामध्ये किती लोक तिथे रहिवासी आहेत,
शेवटचं
त्या त्यामध्ये किती लोक त्या पाटण कॉलनीतल्या घरामध्ये रहिवासी आहेत याचीही आम्ही माहिती घेतली. पण त्या ठिकाणी ही लोक काही मलकापुरात राहतात, काही कुंभारगावात राहतात, काही अन्य ठिकाणी राहतात आणि ह्या लोकांचं गेले अनेक वर्षापासून ह्या निवडणुकीमध्ये ही लोक दुबार तिबार मतदान करत आलेले आहेत आणि याचा फायदा त्यांनी स्वतःच्या राजकीय कारकिर्दीसाठी निश्चितपणाने घेतला आहे असा आमचा या ठिकाणी दावा आहे.
तुम्ही काढलेला हा सुद्धा मुद्दा महत्त्वाचा आहे. आता
आणि हे संविधानाला धरून नाही, जे नैतिकतेच्या गोष्टी अनेक वर्ष ज्या नेतृत्वाने इथं केल्या त्या नैतिकतेला काळिंबा फासण्याचं काम त्यांच्या कुटुंबियांनी केलेलं आहे. माझं असं म्हणणं आहे, या सर्व कर्तुकीला माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांची मूकसंमती होती का?
तुम्ही निवडणूक आयोगाला तक्रार दिली काय
आम्ही दिलेली होती तक्रार त्यावेळी.
आमचं अजून ऑब्झर्वेशन आहे.
आम्ही त्यावेळी सर्वेक्षण करताना आम्ही कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचं फक्त त्या निवडणुकीदरम्यान आम्ही अभ्यास केला होता.
आता तुम्ही काल बघितलं का, समजा तिथं आता पंधरा लोक लोकांचे मतदान त्या पाटण कॉलनीमध्ये आहे. आता तक्रार झाली की तलाठी, बी एल ओ सर्कल ते जाऊन तिथं घरात बघतात, हे तिथं राहतात का, तिथनं उत्तर काय तर नाही राहत. आता बोगस कशाला म्हणायचं आणि ओरिजिनल कशाला म्हणायचं? म्हणजे आम्ही काय प्रशासनाच्या बाजूने, प्रशासनानं सुद्धा ह्या गोष्टीवरती अत्यंत बारकाव्यानं बी एल ओ नेमले. गावामध्ये राजकीय पक्षाचे प्रतिनिधी पण काम करत आहेत. समजा आमच्या गावामध्ये मतदान जेव्हा नोंद करतो तेव्हा आमचे प्रतिनिधी काम करत होते, बी एल ओ चेक करत होते आणि ते अर्ज भरत होते सहा नंबर सात नंबर. डबल लागणं, एकाच ठिकाणी नंबर ऑफ वोट्स लागणं आणि ते तिथं सध्या राहतात का, असा पुरावा कुठेही सापडून येत नाही.
बरं, याला याला एकच थेट प्रश्न आहे असा की मतदार याद्यांमध्ये घोळ आहे हे तरी तुम्ही आता ऑन कॅमेरा मान्य करताय का?
मतदान याद्यामध्ये घोळ असणं म्हणजे कुठल्या पद्धतीचा घोळ म्हणायचा?
आणि जाणीवपूर्वक
सगळा तो काय हा गलथान कारभार आहे, घोळ आहे का?
सगळाच जो काय असेल तो मतदार घोळ आहे का?
मला एका थेट भाषेत उत्तर द्या.
एक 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 मिनिट, एक एक मिनिट.
त्यांना विचारू.
हे जाणीवपूर्वक आम्ही या ठिकाणी वय, नाव आणि ठिकाण आणि पत्ता याचा याचा उल्लेख केला.
शंभर टक्के माझा प्रश्न काय आहे, ऐका की.
याचा एक.